डॉक्टर सांगतील त्या संदर्भामध्ये ती मोफत सर्वांना मिळाली पाहिजेत आणि सर्वांचं आरोग्य मुलींचं चांगलं झालं पाहिजे हे ध्येय ठेवून नामदार मुश्रीफ साहेबांच्या सहा तारखेला रामनवमीच्या दिवशी वाढदिवस आहे.
आणि ही पूर्ण तुमची तुमची काळजी मुश्रीफ फाउंडेशन घेत आहे. शाळेच्या वतीनं मुश्रीफ फाउंडेशन आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचं मी मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. अरे बाळा, मी तुला चारशे वीस आहे सगळं काय बाबा, आता मी.
हो सर, हो सर, इकडे.
आमच्या शाळेत उपस्थित असणारे आदरणीय रामकुमार पाटील, युवक शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय सिद्धार्थ पांडे सर, शहर.
होता की महिलांसाठीचं त्यांचं जे कार्य आहे ते संपूर्ण देश जाणून आहे आणि आज त्यांनी ज्या पद्धतीनं हे खातं मागून घेतलं त्या खात्याला साजेसं असं काम आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ज्या एच पी व्ही लस देऊन जे गर्भाशय मुखाचं कॅन्सर आहे ते निदान कोल्हापूर जिल्ह्यातनं समूळ नष्ट होण्यासाठी त्यांनी जो पाऊल उचललेला आहे ते एक राज्याचा राजा कसा असावा त्याचं हे एक द्योतक आजच्या या कार्यक्रमातनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमच्यासारख्या सगळ्या शिक्षक आणि प्राध्यापक आणि वैद्यकीय टीम जी आहे या माध्यमातून जे चालू आहे आणि त्यांनी जो सोडलेला संकल्प आहे की आपल्या निदान आपल्या जिल्ह्यातल्या महिला तरी या भयावह आजारापासून मुक्त व्हाव्यात, त्यांनी तो सोडलेला संकल्प आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आणि वैद्यकीय टीम मिळून ही सगळी आम्ही राबवत आहोत. आणि ते का त्या वाढदिवसापर्यंत आपल्या या शहरातल्या आणि मतदारसंघातल्या सगळ्या शंभर टक्के मुलींना ही लस देण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करत आहोत. त्या त्या ह्याच्यातून आम्ही हा वाढदिवस साजरा करतो.
प्रथमतः या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आपल्या सर्वांचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ गडहिंग्लज शहराच्या वतीनं, गडहिंग्लज शहराच्या जनतेच्या वतीनं मनापासून आभारी आहे. अतिशय मुश्रीफ साहेबांनी जो निर्णय, धाडसी निर्णय जो घेतला कॅन्सरच्या लसीकरणाचा, नऊ ते सव्वीस वयोगटातील ज्या आपल्या मुली आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी जो साहेबांनी धाडसी निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही गडहिंग्लज शहराच्या वतीनं, कागल मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभार मानतो. खरोखर आदरणीय आमच्या नेत्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. आमचा नेता काम करणारा नेता आहे. गोरगरिबांची कामं असतील, म्हणजे जे मंत्रिपद साहेबांच्या साहेबांनी जे मंत्रिपद घेतलं त्या मंत्रिपदाचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गोरगरीब जनतेसाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि व्यापाऱ्यांच्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आजपर्यंत आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. आणि खरोखर आपल्या साहेबांचं मी परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या पुढाकारातून हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत आम्ही म्हणजे मुश्रीफ साहेबांनी एक संकल्प केला आहे की कोल्हापूर जिल्हा हा कॅन्सर मुक्त करायचा आणि त्याची सुरुवात ही कागल विधानसभा मतदारसंघापासून केलेली आहे. काल मला वाटतं सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस असा तीन दिवसाचा प्रोग्राम आहे मी कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आखला होता आणि चौथी ते सातवी अशी प्राथमिक विद्या मंदिरांना पूर्ण आज लसीकरण पूर्ण त्याचं होत आहे. आणि आज गडहिंग्लज शहरातील नगरपालिकेच्या शाळामध्ये पाच शाळांमध्ये आज लसीकरणाचा शुभारंभ आणि हे लसीकरण हे आज पूर्ण होणार आहे. आणि इथून पुढे म्हणजे मंगळवारपासून आम्ही राहिलेल्या शाळा गडहिंग्लज शहर आणि कडगाव कोल्हे म्हणजे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ह्या शाळा आम्ही पूर्ण करणार. राहिलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही हे लसीकरण पूर्ण करणार आहोत. हसन मुश्रीफ फाउंडेशन हे सामाजिक कार्यकर कार्यक्रमामध्ये कायमच सक्रिय असते, पण आरोग्यविषयी महत्त्वाचं काम हे मुश्रीफ फाउंडेशन करते. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मुंबईसारख्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये लाखो पेशंटांची गंभीर स्वरूपाच्या आजाराची पे, पे, जे आजार आहेत म्हणजे हार्ट, कॅन्सर, किडनी, मेंदू याचे जे आजार आहेत त्याचे ऑपरेशन मोफत करून त्याला घरापर्यंत सुखरूप आणून पोहोचवण्याचं काम हे हसन मुश्रीफ फाउंडेशन करते. कोविडसारख्या काळामध्ये ज्यावेळी कोविडसारखा काळ आला होता त्यावेळी जे इंजेक्शन होतं काय नाव रेमडेसिवीर, ते मला वाटते पंचवीस का तीस हजार रुपयाला मिळत होतं, तर हसन मुश्रीफ साहेब फाउंडेशन मार्फत आम्ही ते मोफत दिलं. पीपी किट असेल, मास्क असतील, इम्युनिटी पॉवर वाढवण्याच्या गोळ्या असतील, ह्या आम्ही मोफत, सॅनिटायझर असेल हे आम्ही मोफत त्यावेळी वाटप केलं. तसेच आरोग्य अपंगांचे आरोग्य दोन ते चार अपंगांचे आरोग्य मेळावे म्हणून त्यांना साहित्य मोफत वाटप केलेलं आहे. तसेच मला वाटतंय मागील काळामध्ये आपण एक ऐंशी हजार लोकांचे डोळे तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप केलेला आहे. म्हणजे असा उपक्रम हा महाराष्ट्रामध्ये एकमेव फाउंडेशन असेल की हसन मुश्रीफ फाउंडेशन राबवतं. मला असं म्हणायचं आहे सिद्धार्था, भविष्यामध्ये म्हणजे डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे की आठ मिनिटाला एक महिला मरण पावते. भविष्यामध्ये ज्यावेळी भविष्य काळामध्ये आठ आठ मिनिटाला एक महिला मरण पावेल त्यामध्ये कागल विधानसभा मतदारसंघातील महिला असणार नाही, असं काम हे आदरणीय मुश्रीफ साहेब करत आहेत.
नको, ते माझं काल मी घेतलेलं, मी नवीन घेतलं.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, परत एकदा.